या क्षणाची आणखीन एक मोठी बातमी पण पाकिस्तानहून येते ही बातमी. भारताच्या पाणी वळवण्याला विरोध नाही, पाकिस्तानच्या जलस्रोत मंत्र्याचं स्पष्टीकरण. भारताच्या वाट्याचं पाणी भारत वळवणार या गडकरींच्या वक्तव्यानंतर पाकिस्तानने प्रतिक्रिया दिली आहे. रावी, सतलज आणि ब्यास नदीचं पाणी वळवण्यासंदर्भात आता पाकिस्ताननं या सगळ्या संदर्भात आम्हाला काहीच हरकत नसल्याची आता भूमिका घेतली आहे. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्या सोबत आहेत. विनोद, एकोणीसशे साठच्या सिंधू जलवाटप करारानुसार तीन नद्या पाकिस्तानला, तीन नद्या भारताला, अशा सगळ्या परिस्थितीत भारतानं घेतलेला हा मोठा निर्णय, पण पाकिस्ताननं तर आता असं म्हटलंय की आम्हाला काहीच हरकत नाही. कदाचित आंतरराष्ट्रीय पातळीवर स्वतःची कांगावा पोकळ भूमिका दाखवण्यासाठी हे पोकळ विधान समजायचं का? कारण सत्तर टक्के जलसिंचन केवळ एकट्या रावी नदीवर अवलंबून आहे. विनोद,
काल ज्याप्रमाणे केंद्रीय जलसंपदा मंत्री nitin gadkari यांनी तीन नद्यांचं पाणी रावी, सतलज आणि व्यास या तीन नदींचं पाणी भारता भारताकडून जात असताना पाकिस्तानला जो मिळत होता तो बंद करण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर मात्र पाकिस्तानकडून जे त्यांच्याकडे वक्तव्य आलं की आपल्याला कुठल्याही प्रकारचं पाण्याची गरज नाही, यामुळे असं दिसतं की हे पोकळ धमकी आहे, कारण पाकिस्तानला सगळ्यात मोठं पाण्याची गरज आहे आणि ते पाणी भारतातून जातं आणि एक एक मानवीयतेने भारत ते नेहमी पाकिस्तानला पाणी देत असतो आणि त्या अनुषंगाने जे करार झाले होते ते करार आता मोडण्याचे काम भारत सरकारने केलं आहे. कारण ज्याप्रमाणे दहशतवादी कारवाई भारतांवर होत आहे आणि भारत पाकिस्तानकडून त्याबाबतला कुठल्याही प्रकारचं कारवाईचं प्रत्युत्तर देत नाही, कारण दहशतवादी कारवाया पाकिस्तानमधून होत होत असतात, याचा वारंवार पुरावे पाकिस्तान दहशतवाद्यांवर कारवाई करत नाही. या अनुषंगाने हे खूप मोठा निर्णय भारत सरकारने घेतला आहे. परंतु परंतु पाकिस्तानने ज्याप्रमाणे म्हटलं आहे की पाण्याची गरज नाही, परंतु ही मात्र पोकळ धमकी आहे, कारण पाकिस्तानला सर्वात जास्त पाण्याची गरज आहे आणि आता पाकिस्तान या मुद्द्याला युनो संघटनामध्ये उचलण्याचा प्रयत्न करतील. परंतु ज्याप्रमाणे माहित आहे की काल संध्याकाळी युएनए ने याबाबत दहशतवादीबाबतचा विरोध दर्शवला, त्यानंतर मात्र पाकिस्तान जो आहे एकटा पडला आहे आणि पाकिस्तान आता एकटा पडल्यानंतर कुठल्याही प्रकारचं स्टँड घेण्याचा प्रयत्न करत नाही आहे, कारण ज्याप्रमाणे भारत सरकारने जो निर्णय घेतला तीन नद्यांचं पाणी रोखण्याचं, त्यानंतर मात्र पाकिस्तान म्हणतो की आपल्याला पाण्याची गरज नाही, पण खरं पाकिस्तान सगळ्यात मोठ्या पाण्याची गरज आहे. आता या स्ट्रॅटेजीनंतर भारत पुन्हा आणखी काय नेमकी पाऊल उचलतो हे पाहणे अत्यंत गरजेचं ठरणार आहे.
नक्कीच दोन हजार पंचवीस पर्यंत सिंधूच्याच पाणीच्याच नंतर काय करायचा हा प्रश्न आज पाकिस्तान समोर आहे. विनोद, या संदर्भात बोलणार आहोत, पण एक मोठी ब्रेकिंग न्यूज येतोय, त्या ब्रेकिंग न्यूजकडे आधी अगोदर वळूया.